लर्निंग मित्रांनो, नेहमी गाडीत बसलात की स्वतःला एक सवय लावा. गाडी जेव्हा आपण चालू करतो, हे बघा, मी गाडी चालू करायच्या आधी गाडी बंद आहे, डॅशबोर्डमध्ये काही साईन तुम्हाला दिसत आहेत. ऑइलची बुदली असेल, बॅटरीची लाईट असेल, चेक इंजिन असेल, फ्युएल असेल, हँडब्रेक वगैरे वगैरे, असे बरेच साईन, नवीन नवीन फीचर्स आता काय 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 गाड्यात ऍड होतात, बरोबर. आता गाडी बंद आहे तर सगळे फीचर्स म्हणजे सगळे साईन चालू आहेत, तुम्हाला दिसतंय. आता मी गाडी चालू करतोय. गाडी चालू केल्या केल्या लर्निंग मित्रांनो, एक डॅशबोर्डमध्ये नजर मारायची. जर तुमच्या डॅशबोर्डमध्ये कोणता साईन चालू राहिला किंवा ब्लिंक होऊ लागला तर समजून चालायचं काहीतरी फॉल्ट आहे, काहीतरी प्रॉब्लेम आहे. मग तो चेक इंजिनची लाईट असेल, बॅटरीची असेल, ऑइल बुदली असेल किंवा तुम्हाला हँडब्रेकचा एरर दाखवते बघा आता गाडीमध्ये. असं कोणतीही लाईट जर चालून राहिली, लागली, ब्लिंक होऊ लागली तर आपल्या सर्व्हिस सेंटरला ताबडतोब फोन करून दाखवून घ्या आणि चेक करून घ्या. तशीच गाडी तुम्ही चालू नका. आता माझ्या गाडीमध्ये काहीच फॉल्ट नाहीये, पण एक फ्युएलची लाईट दाखवते, एक हँडब्रेकची लाईट दाखवते. मी हँडब्रेक आता काढतोय, हे बघा गेली लाईट. साधीच माहिती आहे पण महत्वाची आहे मित्रांनो, तेवढी काळजी घ्या.